मच्छर चावल्यानंतर तो जो काही भाग आहे किंवा जिथे सूज आलेली आहे तिथे तुम्हाला थंड पाणी लगेचच लावायचं आहे. किंवा जर सूज जास्त असेल किंवा खूप ठिकाणी मच्छर चावले असतील तर त्यावेळी तुम्ही एक आईस क्यूब घेऊ शकता. तो तुम्हाला कॉटनच्या स्वच्छ कपड्यामध्ये गुंडाळायचा आहे आणि त्यांनी जिथे जिथे स्वेलिंग आलेली आहे, रेडनेस जाणवतो आहे, तर तिथे तुम्हाला शेक द्यायचा आहे. व्यतिरिक्त तुम्ही त्या ठिकाणी जे कोकोनट ऑइल आहे, घरामध्ये असणारं खोबरेल तेल आहे ते सुद्धा लावू शकता. एलोवेरा जेल म्हणजे कोरफडीचं जे जेल आहे हे सुद्धा लावू शकता. शक्यतो जी नॅचरली कोरफडचं झाड आहे त्याचा गर तुम्ही लागत लावत असाल तर त्याचा परिणाम जास्त लवकर दिसून येतो. थंड पाण्यामध्ये तुम्हाला चंदन थोडंसं उगाळायचं आहे आणि त्याचे जे डॉट्स डॉट्स आहेत हे जिथे जिथे मच्छर चावलेले आहेत तिथे लावू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही तुळशीची जी पानं आहेत तर त्याचा थोडासा रस काढून तो रस सुद्धा जिथे जिथे मच्छर चावलेले आहेत तिथे लावू शकता. घरामध्ये थंड दूध असेल तर ते थंड दूध सुद्धा तुम्ही या ठिकाणी लावू शकता. किंवा डॉक्टरांकडे गेला तर डॉक्टर तुम्हाला एक कॅलामाइन लोशन देतात, या पद्धतीचं असतं.